Good morning friends. हे जे पाहतो आपण हे जंक्शन युनिव्हर्सिटी चौकात मी उभा आहे आणि आपली मेट्रो जी चालली आहे ही अशी वरून चाललेली आहे. ही इकडून जी मेट्रो आलेली आहे ही शिवाजीनगरकडनं आलेली मेट्रो आहे. शि शिवाजीनगर सिव्हिल कोर्टकडनं आलेली मेट्रो आहे. हे जे समोर जे आपले हे पुणे युनिव्हर्सिटी त्याचं गेट आहे. हा रस्ता चाललेला आहे तो औंधकडे झालेला आहे आणि हे माझ्या मागून सिव्हिल कोर्टकडनं आलेलं आहे, सिव्हिल कोर्ट शिवाजीनगरकडनं आलेलं आहे. आणि या मधल्या रस्त्याने मेट्रो बाणेर मार्गे हिंजवडीला जाणार आहे. ही बाणेर मार्गे हिंजवडी बाणेर मार्गे हिंजवडीला जाणार आहे रस्त्या. हा जो ओव्हरब्रिज उतरलेला आहे हा इथे तो पाषाणकडे जाणार आहे आणि हा जो आहे तो औंधकडे जाणार आहे. आता या रस्त्याने आपण सरळ जर जात राहिलो तर आपली हिंजवडी मेट्रो अशी इकडून बाणेर मार्गे हिंजवडीला जाणार आहे. पण आता इथे नो एंट्री असल्यामुळे, वन वे असल्यामुळे मला असं फिरून पुन्हा पाशा बाणेरला उतरावं लागणार आहे. आणि जी मागून येते ती पुण्याकडनं आलेली, पुणे सिव्हिल कोर्टकडनं आली आपली मेट्रो, या अशी हिंजवडीला चाललेली. हा पाषाणकडे जाणारा ओव्हरब्रिज, हा बाणेरकडे जाणारा ओव्हरब्रिज जो डबल डेकर ब्रिज आहे तो, आणि हा समोर दिसतोय तो औंधकडे जाणारा मार्ग. तर आपण ह्या दिशेने असं सरळ सरळ पुढे जात राहिलो तर बाणेरकडे पोहोचतोय. हा पण ही आपली ही जी मेट्रो आहे ही अशी वरून वरून अशी बाणेरकडे जाते आहे. आपण या रस्त्याने पुढे जात राहू. चला तर मग हे आपण जंक्शन पाहिला, जे पुणे युनिव्हर्सिटीचं जंक्शन आहे आणि पुणे युनिव्हर्सिटी मेट्रो स्टेशन हे जे उभारलं जातं आहे ते Pune university me elevated metro station. अशी रस असा अशी आपली मेट्रो पुढे बाणेरकडे जाते आहे. हा रस्ता पाषाणकडे जातो आहे आणि आपण म्हणजे शिवाजीनगरकडनं किंवा सिव्हिल कोर्टकडनं. तर हा जो हा ही जी मेट्रो आपली ही तेवीस किलोमीटरची मेट्रो पुणे ते सिव्हिल कोर्ट ते हिंजवडी तेवीस किलोमीटरचे मेट्रो, इथे तेवीस स्टेशन्स येतात. त्यातले आपण मागच्या व्हिडिओमध्ये तीन स्टेशन पाहिलं, तीन चार स्टेशन पाहिलं असतील. त्यातलं हे चौथं स्टेशन आहे ते पुणे युनिव्हर्सिटी. म्हणजे पहिलं आपण पाहिलं असेल तर ते सिव्हिल कोर्ट, त्यानंतर दुसरं शिवाजीनगर, तिसरं agriculture college compound, agriculture college, त्यानंतर मग आर बी आय आणि चौथं पुणे युनिव्हर्सिटी, जे की हे.
आता याच्या पुढे मेट्रो जी जाणार आहे ती बाणेरकडनं जाणार आहे. तर असं आपण बाणेरच्या रस्त्याने जर पुढे जात राहिलो तर हिंजवडीकडे पोहोचू. तर आपण मधल्या रस्त्याने फक्त मध्ये माझी स्कूटर जाऊ शकणार नाही, कारण वन वे आहे. त्यामुळे मला आता फिरून पुन्हा जावं लागणार आहे. फिरून म्हणजे असं पुढे बाणेरकडे मध्ये फक्त एक सहकार आपलं सॉरी यशवंतराव मुक्त विद्यापीठ किंवा सकाळनगरचं मेट्रो स्टेशन असेल ते आपण आपलं मिस होईल. जसं म्हटलं मी मित्रांनो आपल्याला की मी युनिव्हर्सिटीकडनं आलेलो आहे. आपला एक मिस मेट्रो स्टेशन मिस झालं आहे, ते सकाळनगर मेट्रो स्टेशन, कारण आपली स्कूटर तिथून वन वे असल्यामुळे आले नाही, येऊ शकत नाही. आणि अशी आपली ही मेट्रो पुढे युनिव्हर्सिटीकडे हिंजवडीकडे निघालेली आहे. मी इनफॅक्ट आत्ता साधारण नॅशनल सोसायटी किंवा साधू वासवानी तिथ तिथपासून तिथपर्यंत पोहोचलो आहे पुढे औंध. आणि ह्याच्या पुढे जे मेट्रो स्टेशन लागेल ते IISER, W double I C R. आणि ह्याच्या मागे फक्त आपण म्हणजे जिथून सुरुवात केली आहे ते पुणे युनिव्हर्सिटी, त्यानंतर सकाळनगर आणि हे पुढे जे येईल ते आयसर मेट्रो स्टेशन. हा तेवीस, मी जसं म्हटलं की हे तेवीस किलोमीटरचा मार्ग आहे आणि तेवीस स्टेशन्स आहेत. तर आपण असं सरळ पुढे जात राहिलो तर बाणेर मार्गे आपण हिंजवडीला आपली मेट्रो जाते. चला तर जाऊयात पुढे. असं आपण सिव्हिल कोर्टकडनं आलेलो आहे. हे आत्ता मी जो उभा आहे तो आयसर म्हणजे औंध सिंधू सोसायटी किंवा नॅशनल सोसायटी त्या चौकामध्ये ह्या मेट्रो स्टेशनचं काम इथपर्यंत आलेलं आहे. पहा, अजून काम भर पूर्णतः बाकी आहे. तर स्टेशनची उभारणी झालेली आहे बऱ्यापैकी, म्हणजे सिव्हिल कोर्टकडनं. आणि असं आपण सरळ पुढे गेलो की बाणेर मार्गे हिंजवडीला जाऊ शकतोय. हे ते I I I I S C R IISER metro station, याचं तर पूर्ण काम बाकी आहे अजून. हे हा इकडून सिव्हिल कोर्टकडनं आलेलो आपण आणि मागे असं इकडे बाणेरकडे बाणेरकडे किंवा हिंजवडीकडे जाणार आहोत. ह्या स्टेशनचं स्टेटस जर पाहिलं आपल्याला तर असं दिसतंय IISER, I I S E R. आणि हे असं सरळ पुढे आपण औंधकडे जाऊ शकतो, सॉरी बाणेरकडे आपली मेट्रो जाणार आहे, बाणेरहून हिंजवडीकडे.
साधारण जर पाहायला गेलं तर आपलं हे पाचवं स्टेशन म्हणूयात आपण, सिव्हिल कोर्टपासून आलेलं. पाचवं म्हणजे कसं की एक पहिलं सिव्हिल कोर्ट, त्यानंतर पुन्हा शिवाजीनगर, त्यानंतर मग ॲग्रिकल्चर कॉलेज, त्यानंतर मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्यानंतर मग पुन्हा पुणे युनिव्हर्सिटी आणि त्यानंतर मग सकाळनगर किंवा यशवंतराव मुक्त विद्यापीठ, त्यानंतर मग हे आत्ता हे आयसर. आणि जसं मी म्हटलं की हा तेवीस किलोमीटरचा मार्ग आहे, त्यातले आपण सात स्टेशन पाहिलेले आहेत, म्हणजे अजून सोळा स्टेशन, सोळा स सतरा स्टेशन याच्या पुढे औंधकडे जाताना, हिंजवडीकडे जाताना लागणार आहेत. चला तर पुढे जाऊयात आपण. हा व्हिडिओ जरा मोठा होईल पण पाहूयात कुठपर्यंत पोहोचतोय ते. साध साधारण बाणेरपर्यंत तर जाण्याचा प्रयत्न करूयात. असं पुढे बाणेरहून आपण हिंजवडीकडे जातोय तर बाणेरपर्यंत पर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग. हे असं आपण सिव्हिल कोर्टकडनं आलेलो आहे आणि याच्या पुढे मागे आपली मेट्रो ती हिंजवडीकडे. तर मी एवढ्या खर्चा थांबलो की इथपासून पहा आपली मेट्रो जी जाणार आहे मेट हिंजवडीकडे, ती अशी फार वेडी वाकडी वळणं घेत जाणार आहे पूर्ण बाणेर रस्त्यावर. जणू काय एखाद्या घाटातनं आपली मेट्रो जाईल इतकी वेडी वाकडी वळणं पुढे संपूर्ण बाणेरपर्यंत म्हणूयात किंवा हायस्ट्रीट चौकापर्यंत म्हणूयात किंवा ममता चौकपर्यंत म्हणूयात, पूर्णपणे वेडीवाकडी वळणं घे घेत आपली मेट्रो जाणार आहे. या आपण मागून जे येतोय ते सिव्हिल कोर्टकडनं येतोय किंवा शिवाजीनगरकडनं येतोय. असं आपण बाणेर मार्गे औंध हिंजवडीकडे जाणार आहोत. चला तर पुढे जाऊयात. ही अशी वेडीवाकडं वळणं घेत आपण निघा आलो आहे, म्हणजे शिव सिव्हिल कोर्ट किंवा शिवाजीनगरकडून ही आपली मेट्रो जी हिंजवडीकडे निघाली आहे. आणि हे जे स्टेशन येत आहे ते बाणेर मेट्रो स्टेशन. जसं मी म्हटलं की तेवीस किलोमीटरच्या मार्गातला आपण जवळ ऑलमोस्ट सातवा स्टेशन पाहत आहोत, सातवं स्टेशन पाहत असेल. असं सरळ पुढे पुढे गेल जात राहिलो आपण की हिंजवडीकडे जाऊयात आणि आलो आहे सिव्हिल कोर्टकडनं किंवा शिवाजीनगरकडनं. तर हे स्टेशन तर अजून बऱ्यापैकी पूर्ण व्हायचं, पूर्णतः अपूर्ण आहे काम म्हणजे, पण त्याची उभारणी तर चालू आहे. साधारण असं म्हणूयात महाबळेश्वर हॉटेल जे समोर दिसतंय पहा, तिथं प तिथे तिथपासून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे असं सरळ पुढे आपण याला हिंजवडीकडे जा. आणि हे इकडे जर असं आपण पुढे गेलो तर शिवमंदिर आहे पाषाणचं. हा पा पाषाणला पाषाणचं शिवमंदिर. अशा या रस्त्याने पुढे गेलो तर पाषाणचं शिवमंदिर येत आहे. तर आपण ह्या रस्त्याने पुढे जर गे जात राहिलो तर औ हिंजवडीकडे पोहोचूया. पण माझा व्हिडिओ फारच मोठा होत चाललेला आहे. जसं मी म्हटलं तुम्हाला की आपण इथपर्यंतच बाणेरपर्यंत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया, त्याच्यानंतर पुन्हा दुसरा प्रयत्न करूयात. तर आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो आहे. पण हे बाणेर मेट्रो स्टेशनचं जे काम आहे पा असं इथपर्यंत असं आलं आहे. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you.